काय सगळा चुतडा झालाय राजकारणाचा, कशाच काय राजकारण.
आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे, प्रशांत मालक परिचारक.
आवताडेंपेक्षा भगीरथ दादा लोकांच्या जनमानसात कसं आहे, त्यांची एक क्रेज निर्माण झालेली.
जे कार्य करेन त्याला मतदान टाकायचं.
तर पुन्हाच पारडं जड होईल.
मालकाचं, प्रशांत मालका.
कसं चाललंय इकडे आमदारांचं काम तुमच्या?
काम चालू आहे, चांगलं आहे.
समाधान आवताडेंचं?
होय, चांगलं काम चालू.
काय काय विषय?
आता ते MIDC मंजूर करून आणली.
काय वाटतंय, कोण निवडून येईल?
परिचारक.
आमदार आवताडेंच्या कामावर समाधान आहे का?
नाही नाही.
नाही समाधानी का हो?
नाही, काय कामच केलं नाही अजून.
आता त्यांनी MIDC आणली म्हणून बातम्या आल्या मागे 4 दिवसापूर्वी.
आणली पण- हा, ती कुठं अजून आणली, अजून कागदावरच आहे की.
कागदावरच आहे.
गोरगरिबाचं जाण आहे का त्यांना? फक्त मतदानासाठी तुम्ही येता, बोलता, करता, जाता.
बरोबर.
पण पंढरपुरात ह्या मंडईत बायकांना बसायला ठिकाणाला जागा नाहीये.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. विधानसभेच्या निवडणुका अगदी काही महिन्यावरती आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतो आहोत. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यातल्या त्यात पंढरपूर शहरामध्ये आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पंढरपूरचा आठवडे बाजार भरतो आणि त्या ठिकाणी खरं तर वेगवेगळ्या भागातील, ग्रामीण भागातील, शहरातील सुद्धा लोक जे आहेत या ठिकाणी आलेले असतात आणि त्यामुळे नक्की काय चाललं लोकांच्या मनामध्ये. आमदार समाधान आवताडे हे या पंढरपूर मंगळवेढा विधानसभाचं सध्या नेतृत्व करतायत, तर त्यांच्या विरोधात सध्या भगीरथ भालके ही निवडणूक लढवायची तयारी करतायत. त्याचबरोबर प्रशांत परिचारक हे निवडणूक लढायची तयारी करतायत. मनसेकडून दिलीप धोत्रे असतील, त्याचबरोबर साधनाताई भोसले यासुद्धा तयारी करतायत तुतारीकडून ही निवडणूक लढवणे. तर काय नक्की चर्चा सुरू आहेत या मतदारसंघामध्ये ते मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. हो नमस्कार, काय म्हटलं, गाव काय, नाव काय?
गाव इथलंच आहे, पंढरपूरच.
पंढरपूरचंच आहे का? बरं, नाव काय?
जबडे.
जबडे. बरं, काय तुम्हाला माहित आहे का तुमच्या इथल्या मतदारसंघाचा आमदार कोण आहे?
आमदार सध्या आहेत की मंगळवेढ्याचे आहेत की आमदार.
बरं, नाव त्यांचं? समाधान आवताडे नाव आहे त्यांचं.
हा, अवताडे. अवताडे.
विसरला का माहितच नाही?
नाही नाही, माहिती आहे.
माहित आहे.
माहिती आहे, माहिती आहे.
काय त्यांच्याबद्दल काय ऐकले तुम्ही, त्यांचं काम कसं आहे काय?
आहे की काम आहे की, बरं आहे की काय.
काम आहे. बर, काम चांगलं आहे वाटतं त्यांचं.
आहे, बरं आहे काम, बरं आहे.
बरं, ठीक आहे. मावशी, तुमचं नाव काय आहे?
आम्ही इथलंच आहे, पंढरपूर मधलं.
पंढरपूर. काय करता तुम्ही?
घरकाम, भाकरी करला रोजगारान जातो.
किती घराची किती ठिकाणी भाकरी करता रोज?
एक ठिकाणी जातो.
म्हणजे ती केटर्स वाल्यांकडे जाता?
हा, झुणका भाकर केंद्र.
झुणका भाकर केंद्र म्हणून आहे.
नदीच्या कडेला.
नदीकडे आहे.
हा, चंद्रभागा.
बरं. तुम्हाला माहित आहे का आमदार कोण आहे इथले?
मंगळमधला का हितला पंढरपूर मधला
पंढरपूर मंगळवेढ्याला एकच आहे मिळून.
समाधान आवताडे.
समाधान आवताडे.
गाव त्यांचे मंगळवेढा आणि त्यांचे राटेवाडी आजोळ आहे.
हा, मंगळवेढा. राटेवाडी आजोळ आहे.
हा, आईचे गाव.
तुम्हाला कसं माहित?
आता आमदार म्हणल्यावर आम्ही इथंच राहतो भाऊ.
असं आहे होय. तर तुम्ही त्या आमदाराबद्दल काय ऐकलंय का, कसं काम आहे त्यांचं?
ऐकायला काय, आता आमदार म्हणल्यावर थोडं भाऊ कसं आहे, पब्लिक बघून असतं हो.
बर बर.
आता आम्ही भाकरी चांगल्या केल्या तर आम्हाला रोजगार मिळणार.
थोडं अलीकडे या, हा.
मग त्याला आमदारचं कसं असतंय, लोकशंका बघूनच असणार की त्यांना आपण वाईट आणि चांगला आपण कसं म्हणणार?
हा.
बाई माणसं म्हणायचं कसं सांगा बाई माणसं.
आपण म्हणू शकत नाही, बरोबर आहे. रोज तुम्हाला किती रोजगार मिळतो तिकडे भाकरीला?
200 रुपये.
रोज मिळतो.
हं.
आठवडाभर काम असतं का?
नाही, रोजच आहे झुणका भाकर केंद्र.
रोजच आहे.
हा, नदीच्याकडं.
आता जी सरकारने योजना आणली लाडकी बहीण योजना,
मिळलं की 3000 आम्हाला.
3000 मिळालं?
मिळालं.
कसं वाटलं ते 3000 मिळाल्यावर?
आजच. आता मिळायचं काय हो का, तसं काय बोलू शकत नाही. जगाला मिळलं, आपण आणलं.
हम्म. बर.
जग कसं आहे, पाण्यातला खांब आहे भैया, माझ्या मुलासारखा आहे तुम्ही.
हम्म हम्म हम्म.
मग तसं आपण काही जगासाठी काय बोलू शकत नाही.
नाही, तसं नाही म्हणत मी.
हा,
सरकारनं ही जी योजना आणली ती चांगलं केलं का?
चांगलंच म्हणायचं की आता गोगरिबाला चांगलंच भैया.
बर बर बर.
आता काय काय अनासाठी मरायला लागलेत, त्यांच्यासाठी चांगलं आहे.
बर बर बर.
हा, ते म्हणते काय पब्लिक म्हणताय कायम जायगा तुम्ही येडं झालाय, काय म्हणताय बरं आहे.
हा. बर बर बर.
मग आता म्हणजे पाण्यातला खांब आहे, बाय माणसानं काय बोलायचं.
पण मिळल्या ती चांगली गोष्ट झाली.
आता चांगली 5 मिनिटासाठी तर चांगलीच म्हणलं पाहिजे भैया.
आज आले तर काय हाताला त्याच्या अजून हे.
आजच काढलंय मी. हा, इंडिया बँक.
नमस्कार आजी, तिकडे या जरा. नाव काय आहे तुमचं?
का कशासाठी फोन?
ही लाडकी बहीण योजनेचा पैसा आला का तुम्हाला?
अहो,
नाही अजून आलं नाही ते अजून.
का हो? यांना आलं, तुम्हाला नाही तर अजून
केवायसी नसेल सगळ्याला आल्या तर भैया.
केवायसी नाही हो, बँकेमध्ये काय तर अडचण असेल.
हा, बँकेत.
बरे, नमस्कार. कुठलं गाव?
शिरगाव आहे.
शिरगाव. बर, पंढरपूर मंगळवेढ्यात येतोय.
हो.
काय सध्या राजकारणाची परिस्थिती चालू आहे इकडं?
काय सगळा चुतडा झालाय राजकारणाचा, कशाच काय राजकारण?
सुतडा झालाय का हो?
काय मग काय रे, जे ते सत्तेसाठी करतंय, काय समाजासाठी कोण काय करत नाही.
समाजासाठी करत नाही. बरं, आता राजकारणात येणार तर सगळी म्हणते ते आम्ही लोकांची सेवा करायला चाललोय.
काय सेवा केली? दिलं का आरक्षण? दिलं का? मग एवढे दिवस होतं, का दिलं नाही कोणी?
बर बर बर.
हा, सत्तेसाठी चाललंय सगळं.
ते आता आमदार आवताडे आहेत, त्यांचं कसं काम चाललंय?
काय सगळं सगळ्यांच्या स्वार्थासाठी आहे, समाजासाठी कोण काय करत नाही.
बर बर.
हा,
अरे आता आवताडेंनी MIDC वगैरे आणली सांगू कासेगावला, काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
जर तरच्या गोष्टी आहेत त्या.
बर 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 बर.
आणली म्हणजे काय आहे का उभा? आणली कागदावर, उभा आहे का? नाही उभा.
सगळं सत्यासाठी चाललेलं आहे, स्वार्थासाठी, दरपटी समाजासाठी कोण
बर. लाडकी बहीण योजना जी सरकारनं आणली त्याचा काय फायदा होईल का सरकारला मतदान म्हणून?
काय नाही, काय सुद्धा होणार नाही पाहिजे नाही.
का होणार नाही?
ती देखावा आहे नुसता.
आता ही आतल्या काकू म्हणले की पैसे जमा झाला अकाउंटला.
होऊ द्या की मग किती दिवस जमा होणार आहे ते?
बर,
ती देखावा आहे नुसता.
देखाव आहे. बर, देवेंद्र फडणवीस बद्दल काय मत आहे तुमचं?
सगळे सारखेच आहेत बा, देवेंद्र असू द्या, समाधान असू द्या, नाही तर कोणी.
हा, बर बर
ओनली वन आम्ही जरांगे पाटील, बाकी काय नाही. आम्ही कुठल्याच पुढार दिलाच पाहिजे.
तर जरांगे पाटलांनी उमेदवार द्यावं का आता? द्यायला पाहिजे.
हो, दिलंच पाहिजे.
बर, द्यायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला.
हो.
ठीक आहे. हो, अजून काय नागरिक आहे तिथं, त्यांना भेटू. आठवडे बाजार आहे आज आणि त्यामुळं वेगवेगळ्या भागातील लोक जे आहेत ते पंढरपूरला येत असतात बाजाराच्या निमित्तानं आणि एकंदरीतच त्यांच्या नक्की या सगळ्या संदर्भात नक्की काय भावना आहेत हे मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
गाव
गाव तारापूर.
तारापूर, मोहोळ.
हा, ही सुस्त तारापूर.
होय, पण मोहोळा जोडले की निवडणुकीला, तालुका इकडं, मतदारसंघ तिकडं, कसं झालंय?
हा, मवळा जोडले एवढं मधुर खरं आहे. हो हो, होय होय, ही मधुर खरं आहे.
चुतडा झालाय का नाही?
मग काय सगळा राडा झाला आणि काय.
कसं आहे यशवंत तात्याचं काम?
हा एक नंबर आहे यशवंत तात्याचा, पाहुणाच आहे आमचा.
आता पाहुणा म्हणून म्हणता होय, एक नंबर आहे,
हा, मग काय म्हणायचं, आहेच पण चांगलं करतंय काम. अजून काय म्हणा.
चांगला आहे.
होय, एक नंबर आहे.
आता काय हो, कसं होईल इकडं?
आ
आता यशवंत तात्या जे आहेत ते राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांकडे राहिले.
हा
तर तुम्हाला काय वाटतंय पाहुणं म्हणून त्यांनी शरद पवाराकडे थांबायला पाहिजे का अजित पवाराकडे गेलं तेच बरं झालं?
बर. <laughs> आता काय आता सांगावं त्याने, आता फोटाफोट पाहुणा ऐकणार की, 101% ऐकणार की.
पाहुण्याला ऐकत असतील.
त्यांच्या नीती मात्यानं बोल की तू.
होय.
हा हा, तुम्ही बोला आता त्यांच्या वतीनं.
इलेक्शनचं काय असतंय, कोणाचं म्हणा, कोणाच्या हातातलं कोणाला गावलेलं नसतंय.
पण आता निवडून येतील का तात्या?
येतील असं गॅरंटी आहे आपल्याला.
येतील अशी गॅरंटी त्यांना. बघू अजून इथं काय लोक आहेत. हो नमस्कार
बोला बोला मिस्त्री.
मिस्त्री, ओळखलं तुम्हाला.
काय काय बोल, अहो काय बोला.
काय चाललंय ती तर सांगा.
काय तर मुलाखत करा की.
आमदार कोण आहे ती तर सांगा.
हा, आवताडे आहेत आता सध्या.
आमदार कोण आहे इकडलं? कसं काम चाललंय त्यांचं?
त्यांचं बरंच आहे म्हणायचं तरी.
बरंच आहे.
हा,
बर, आता पंढरपुरातनं पण प्रशांत परिचारक, भगीरथ भालके इच्छुक आहे ती. अशी तिघेरी जर फाईट झालं तर कुणाच पारड जड होईल तुम्हाला वाटतंय?
होय. पाड भालके येतील की.
भालके येतील. कसं काय भालके येतील, काय कारण काय वाटतंय तुम्हाला?
भालके येतील आता.
प्रगती आहे त्यांची,
हा,
परगत आहे, परगत आहे, भालके येतील.
प्रगती आहे, प्रगती आहे.
प्रगती आहे.
हा,
बर,
राष्ट्रवादी.
पाऊस पडा लागला तुम्हाला तर वरनं त्यांनी छत्री लावले ज्या त्या स्टँड मध्ये मी बोलतो आलं ध्यानात.
कुणी कुणी लावले कुणी?
भालकेने
बर बर बर
भारत भालकेने लावलेले आहे. आता त्यांचं भगीरथचं काय अजून आम्ही बघितलं नाही.
बर.
बगरच उभारणार आता त्यावेळेस.
हा.
तुम्हाला काय वाटतंय आता भगीरथ भालकेने कुठल्या पक्षातनं निवडणूक लढवा?
हा.
राष्ट्रवादीत लढवतोय.
राष्ट्रवादीत.
राष्ट्रवादी.
कुठल्या राष्ट्रवादीतनं? दोन राष्ट्रवादी झाले की.
शरद पवार, शरद पवार,
पवार साहेबाची माणसं आहे आम्ही.
पवार साहेब, पवार साहेब
शरद पवार,
कुठल्या?
पवार साहेब,
शरद पवार.
पवार साहेब.
शरद पवार.
आणि आता अजित पवारला काय झालं, सत्तेत आहेत की?
काय नाही, काय नाही, ते त्यांचा ते हे आहे
नाही नाही, शरद पवार, शरद पवार.
काय कोणाचा?
गडे ते अजित भायाचा, भाजपचा ते अजित पवार
कोण गडे?
अजित दादा संधी.
गडे आहे.
अहो मुख्यमंत्री आहेत ते.
नाही नाही नाही, गडे आहे, गडे आहे.
काय नाही, काय नाही, तुम्हाला आहे मुख्यमंत्री, आम्हाला नाही.
नाही नाही नाही.
हा
तुम्हाला आहे, आम्हाला नाही.
बर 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 बर.
हो इकडे
आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे, प्रशांत मालक परिचारक. एक नंबर काम आहे सोलापूर जिल्ह्यात, त्यांनी एक नंबर संस्था चालवते.
पुढे या जरा.
हाय हाय पुढे आहे. मी एक शेतकरी आहे, उसाला दर नाही, ह्या वेळेस आम्हाला ती पाहिजे, आता स्थानिक पाहिजे आम्हाला.
गेल्या वेळेस त्या अवताड्यांना मदत केली तुम्ही, ह्या वेळेस म्हणताय मालक पाहिजे. का बरं स्थानिक पाहिजे?
नाही, ते त्यांचं काम चांगलं आहे. आम्ही शेतकरी, आमच्या उसाला दर चांगले देतात प्रशांत मालक.
ऊस कुठं घालताय?
पांडुरंगला मी सभासद आहे.
किती दर मिळाला यावेळेस?
भरपूर 3000च्या आसपास दर मिळाला आम्हाला यावेळेस.
इटलला काय जास्त दिले म्हणजे यावेळेस?
नाही, जरी दिला तरी संस्था चालवायला एक नंबर माणूस आहे परिचारक, ह्याच्यापेक्षा मला जास्त काय कळत नाही.
बरं एवढ्या दिवस का आमदार होऊ शकले प्रशांत परिचारक?
ना आता होतील,
त्यांचं बोलणं नडलं,
होतील.
बोलणं नडलं थोडं,
हा आता होतील.
काय म्हणताय?
त्यांचं
या थोडं पुढे या.
त्यांचं बोलणं नडलं.
त्यांचं बोशा या सभेतलं बोलणं नडलं त्यांना.
हा
बोलणं लढलं आणि लोक विसरले असतील वाटतंय का आता?
हा, विसरत कशी असते ती. कसं आहे, मारलेले एक वेळेस वळ मुसत्यात, पण बोललेला शब्द जात नाही त्या लोकांच्या मनातलं.
शब्द जात नाही तर. बरं इकडं कसं आहे अवताड्यांचं काम वगैरे?
हा हा. अवताड्यांपेक्षा भगीरथ दादा लोकांच्या जनमानसात कसं आहे, त्यांची एक क्रेज निर्माण झालेली आहे.
बर बर बर
आणि भारतनानांचं काम कसं जरी असलं तरी काम चांगलं होतं.
बर बर बर. पण आता लोक म्हणते ती, विरोधक म्हणते की भारत नाना जसं जमलं तसं भगीरथला जमत नाही.
त्याच्यामुळं नाही, त्यांनी जमत कसं नसतं, एका तालमीतला पट्ट्या आहे.
एका तालुक्याला पट्टी आहे.
हा, तालीम तीच आहे.
बर बर. भगीरथ भालकेने कुठल्या पक्षात उभा राहावं?
तुतारी चिन्ह उभा राहावा पवार साहेबांकडनं, एक
हा, एक नंबर.
तुतारी चिन्हात लढावं.
नंबर. हा, जनसामान्यांचं सगळ्यांची तुतारी एकमेव. हा, तुतारी शिवाय पर्याय नाही.
तुतारी एक नंबर. तुतारीच हे तर बघा, मित्र आहे तुम्ही, प्रशांत परिचारक म्हणायला लागले, तुम्ही भालके म्हणताय.
नाही नाही नाही, मित्र नाही, नाही म्हणत असते.
होय बाबा, काय नाव,
विशाल शिंदे, पंढरपूर.
गाव?
हे
बरं आमदार कोण आहे माहित आहे?
माहित आहे, समाधान दादा आवताडे.
कोण? कसं काम आहे अवताड्यांचं?
जे कार्य करीन त्याला मतदान टाकायचं, जे पंढरपूरचा विकास करीन त्याला मतदान टाकायचं.
कोण विकास करायला वाटतंय?
कोण आता येईन ती विकास करीन. आमदार साहेबांचा आहे थोडे कार्य आता.
समाधान अवताड्यांचं आहे.
हाय.
काय काम आहे विशेष?
विशेष म्हणजे आता रोड बीड केलेले आहे ते.
बर बर. अजून
आता इथनं पुढं जी विकास करीन त्याला मतदान टाकायचं.
विकास करेल त्याला.
हा.
बर ठीक. हो का वायर घेऊन जाताल माई. आ बाबा इकडे या जरा. कुठला आहे तुम्ही?
उस्मानाबाद जिल्ह्यातलं, उस्मानाबाद जिल्हा.
उस्मानाबाद. लय लांबचा आहे मग. या इकडे बघू अजून काय त्यांचं काय मत आहे. हो नमस्कार बाबा, गाव कुठलं?
गाव गादेगाव.
गादेगाव. लय महत्व आहे गावात आहे तुम्ही.
बर.
गादेगावर सगळी गणित फिरती तुमच्या निवडणुकीतली, फिरते का नाही ती?
फिरते ते.
बरं काय आहे, आमदार अवताड्यांचं कसं काम आहे?
काय काम आहे?
आहे का काय तुमच्या भागात केले का त्यांनी?
काय नाही काम केलं.
काय नाही काम केलं. बरं आता ह्या वेळेस प्रशांत परिचारक आणि भगीरथ भालके पण निवडणूक या मैदानात उभा राहणार आहेत.
बर.
तुम्हाला काय वाटतंय, तिघं जर उभा राहिली तर पुन्हाच पारडं जड होईल?
मालकाचं, प्रशांत मालका.
प्रशांत परिचारकांचं का, कशामुळं?
कारण का संस्था आहे ते त्यांच्याकडं, कारखाना आहे, कॉलेज आहे ते, आणि विठ्ठल परिवार त्यांच्या पाठीशी आहे ना.
बर बर. पण 2014ला 2019ला पण होतच की त्यांच्याकडे सगळं.
असू द्या गे, काय राग दोष असतात माणसाच्या.
मग बर, असं उलट 2021ला तुम्ही आवताड्यांना मदत केली.
बरोबर आहे ना, ती एकत्र होती प्रशांत मालक आणि आवताडे.
बर बर.
हां,
प्रशांत परिचारकांनी कशातनं निवडणूक लढव, कुठल्या पक्षातनं वाटतंय तुम्हाला?
आता ते अपक्ष म्हणतात, अपक्ष.
अपक्ष लढवाय म्हणते.
हां हां, येणार गे
बर, येतील का निवडून? आणि तिकडे मंगुड्यात कसं व्हायचं मग? आवताडे की
का, असू द्या गे, डिवायडेड होणार ना मताचे.
डिवायडेड होणार. बरं, डिवायडेड होणार. ते तुला मतदान झालं नसेल अजून. काय हो मावशी,
काय नाही बाबा.
बाजार रस्ता मडीत घेऊन बसलाय, कोण आहे माहित आहे का आमदार?
हा. नाही बाबा, माहित नाही.
माहितच नाही. बरं, लाडके बहिणीच पैसे यायला लागले का आज?
नाही नाही.
आता तिथं मला 2-3 मावशे भेटले, त्यांना आलेत पैसे,
आम्हाला नाही तर आलं लॉकडाऊन मध्ये पण काय मिळालं नाही ना, आता पण नाही अजून काय मिळालं.
नाही मिळालं.
हा, मिळणाराला भरलाय की.
तुम्ही फॉर्म भरला का लाडक्या बहिणीचा? तरी पण नाही तर मिळालं. काय सांगचाल मग सरकारला पैसे मिळाले नाही म्हणून?
काय सांगायचं आता, काय सांगायचं?
काय तर सांगाय त्यांना,
काय नाही, त्यांचं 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 सोय आहे.
ते त्यांची सोय आहे.
हा, गोरगरिबाला कवा आम्ही ते हे करणार आहे.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. चला. हो नमस्कार सर, काय नाव, काय गाव कोणतं?
नमस्कार. सूर्यकांत लक्ष्मण खेंडकर, लक्ष्मी टाकळी, पंढरपूर.
बर, बजवळ अलीकडे लक्ष्मी टाकळी. बर, म्हणजे मतदारसंघातलं आहे पंढरपूर मंगळवेढ्यातलं.
बोला की.
कसं चाललंय इकडे आमदारांचं काम तुमच्या?
होय, काम चालू आहे, चांगलं आहे.
समाधान आवताड्यांचं काय काय विशेष काम त्यांनी केलंय मतदारसंघात लक्षात राहायसारखं?
होय, चांगलं काम चालू आहे. हे आता ते MIDC मंजूर करून आणली.
तुमचं MIDC मंजूर करून आणली, बरोबर.
बाकीची कामं आहेत ती केले, ती चांगली केली.
बाकीचे काम आहेत. बरं, आता आमदार आहेत म्हणून तुमच्या तालुक्यातले कधी तर बघितलं असेल, कुठं तर चर्चा झाली असेल, भेटणं होत असेल, तुम्हाला काय त्यांच्यात वैशिष्ट्य वाटतंय का?
बघितलेच. होय,
त्यांचा कसा आहे स्वभाव वगैरे?
स्वभाव काय एक नंबर आहे, चांगला आहे.
एक नंबर आहे चांगला. पण ह्या वेळेस आता परिचारक त्यांच्या सोबत नाहीत की मग होणार का आमदार?
होतील काय आता, ते कसं आहे, शेवटी पब्लिकच्या हातात आहे.
पब्लिकच्या हातात आहे,
<laughs> बरोबर आहे.
लोक ठरविल ती.
लोक ठरवेल ते आता कसं आहे जे तेच, पण काम तर चांगलं आहे दादांचं.
बर बर, काम चांगलं केलं आवताड्यांनी. बर, भगीरथ भालक्यांचं कसं होईल पंढरपुरात?
काय आता तसं सांगता येत नाही ना.
तसं काय सांगता येत नाही तुम्हाला,
<laughs> शेवटी पब्लिकच्या हातात आहे.
सगळं पब्लिकच्या हातात आहे.
<laughs> हातात.
बरोबर. या डीजे झाला की.
बरोबर.
हो या या. हो नमस्कार.
मला काय नाही बोलता जास्त.
बोलताच येत नाही आता तर बोलतोय मग फोनवर बोलशील पण इथं बोलायचं नाही, नाही.
नाही. नाही. अहो आहे.
ठीक आहे या. हो नमस्कार, थोडी या 2 मिनिटं तुमचं बोलायचं आहे.
हे गाव पंढरपूरच आहे.
हो, पंढरपूरच आहे.
हे आमदार पंढरपूर मंगळवेढ्याचे माहित आहेत का?
समाधान आवताडे.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं आहे.
चांगलं काम आहे. बरं, ह्या वेळेस प्रशांत परिचारक पण इच्छुक आहेत आणि भगीरथ भालके पण इच्छुक आहेत. तुम्हाला काय वाटतंय, तिघात फाईट झाली तर कोण चांगली टक्कर दिली एकमेकांसोबत किंवा विन होण्याची शक्यता कोणाची जास्त आहे? त्या
बिनविरोध.
बिनविरोध नाही, निवडून येण्याची शक्यता कोणाची आहे तिघापैकी?
काय सांगू शकणार नाही यामध्ये, हे जनतेवर आहे, सगळ्या लोकांवर आहे सगळं डिपेंड आहे.
जनता म्हणजे आपणच.
आपण होय की, काय सांगताय त्या टक्कर
काय सांगता येत नाही. पण भाजप सरकारची, महायुती सरकारची कामगिरी कशी राहिली आता?
महायुतीचे चांगली आहे कामगिरी.
हा, कामगिरी चांगली आहे.
हो,
बर, लाडके बहीण योजना वगैरे ह्या योजना कशा वाटतात तुम्हाला?
चांगले आहेत.
चांगल्या आहेत. ठीक आहे, चला तिकडे डीजे आलाय, तिकडे जाऊ, आवाज यायला लागला, तिकडे आहेत लोक.
मुलाखत आपली कट होऊन यावं.
नाही हो, गाव शेळव सांगुल, पण ते सांगोला जोडले की तुमचं गाव.
शेळवे. हा, पंढरपूर. हो, सांगोला मतदारसंघात आहे.
शहाजी बापू कसं शहाजी बापूंचं काम तिकडं
काय कामं केलं नाही ते आमची, काय आहे रस्त्याचं काम झालं नाही आमचं.
गेलं नाही ते? आता काय जोडी झाडी डोंगर हॉटेल फेमस आहे आमदार तुमचा.
आहे पण आपल्याला काय द्यायचं देणं घेणं आहे.
ह्या वेळेस काय मग लोक आमदार परत निवडून देतील शहाजी बापूला, काय बदल करतील?
बदल करायचा यावेळेस गणपतरावच्या नातूला, बाबासाहेब देशमुखला, बाबासाहेब देशमुखला 100 काय यंग आहे, काम करेल चांगलं.
कोणाला द्यायचं मग इकडं? त्यांच्यात दोन नातू झालं की बाबासाहेब देशमुखला. का बरं बाबासाहेब देशमुख काम करते चांगलं?
हो हो.
ठीक आहे, या बघू. ही बाजार असल्यामुळं कुठ सगळ्या मतदारसंघातली पंढरपूर मतदारसंघ 4 विधानसभा मतदारसंघात विभागला आहे, त्यामुळं वेगवेगळ्या मतदारसंघातली जी काही लोक आहेत ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. नाही जुळत नाही म्हणतात. या भाऊ इकडं. हो नमस्कार, पंढरपूरचेच का प्रॉपर?
हां, सिद्धेवाडी.
सिद्धवाडी तुमचा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ येतोय.
हां,
आमदार माहित आहे का कोण आहेत?
समाधान आवताडे.
कसं काम आहे आवताड्यांचं?
चांगला आहे.
चांगलं आहे. आता परत प्रशांत परिचारक, भगीरथ भालके अशी फाईट होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय कोण निवडून येईल?
परिचारक.
परिचारक? कस काय? आवताड्यांचं तर काम चांगलं म्हणताय, परिचारक
चांगला आहे की, होय की, बरोबर आहे.
मग तरी पण परिचारक का म्हणता निवडून?
आहे आमचा नेता, आम्ही कारखान्या शेअर्स आहे.
गेल्या वेळेस तुम्ही मग आवताड्यांना मतदान केलं असेल,
नाही नाही,
परिचारकांनी सांगितलं होतं ना आवताड्यांना.
मग सांगितलं होतं की, त्यामुळेच आम्ही केलं ना.
गेल्या वेळेस केलं तुम्ही, पण ह्या वेळेस
हां, त्यावेळेस परिचारक उभारले, परिचारकला करणार.
परिचारकांनी कुठल्या पक्षात उभा राहावं असं वाटतंय तुम्हाला?
BJP, BJP.
बीजेपीत उभा राहावं असं वाटतंय. बरं ठीक आहे, चला बीजेपी उभा राहावं असं वाटतंय त्यांना. चला इकडे काही लोक आहेत त्यांना विचारू.
बाबा, नाव सांगा तुमचं.
हा, प्रकाश ते ना.
गाव?
गाव ते संगे.
तिसंगी आहे.
हा.
तुमचा आमदार कोण आहे माहित आहे का?
आमदार बर.
तिसंगीला आमदार कोण आहे माहित आहे का तुम्हाला नाव?
नाव माहित आहे.
कोण आहे?
सांगोल तालुक्यातलं का?
हा,
काय त्यांचं नाव माझ्या ध्यानातच नाही. पहिलं त्या गणपत.
आता तुमचा आमदार किती फेमस आहे, झाडी डोंगर हॉटेल माहित आहे का?
हाय हाय हाय, ते होय शहाजी बापू होय, बरोबर आहे.
हा बघा बरं, नाव होतं सांगा लागत नाही, झाडी डोंगर हॉटेल म्हणल्यावर का नाही.
हाय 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 हाय, शहाजी पाटील.
काय काम केलं का नाही तिसंगीला आमदारानं?
कोणाला काय आता. हा.
तिसं पाणी आलंय का सांगा तलावात?
आले.
भरलाय का?
नाही, मध्ये एक भरतंय या भरला.
भरला नाही अजून, मग निमा भरलाय,
निमा भरलाय, अजून पाणी सोडा लागले ते.
पाणी सोड लागली. बरं असू द्या.
हा, एवढं.
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार.
भोवाळे.
भवाळी.
हां,
काय काय चाललंय पंढरपूर मंगळवेढ्यात?
काय अवघड झाले नेत्यांसारखं सगळ्यांनी पक्ष बदल्यामुळं घोळ झालेला आहे आणि शेतकरी प्रश्न कुठला नेता ठोस मांडत नाही.
बर बर
आणि कारखाना अभिज आबानं चांगला रीतीनं चालवला आहे, पण ती माढ्यात उभा राहायचं. आमचं म्हणणं आहे अभिज आबानं कडे उभा राहावं. दिलीप बापूसा चांगला माणूस आहे आणि भगीरथ दादानं कुठल्याच पक्षात अजून प्रवेश केला नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आम्हाला आहे.
बर, बरोबर.
दादानं कुठला तरी एक पक्ष अजून जाहीर करावं तर जनते.
BRS मध्ये आहेत किती?
पण BRSवाल्याचं काय ना, आता विषय मी दादानं तर कार्यक्रम घेतला आहे शिवाय चौकात, कुठल्याही पुढऱ्याचा एकही कटआउट लावला नाही.
दहीहंडी. बर.
असं सोपं नाही जे इलेक्शन लढणं आणि मतदाराला सहानुभूती निर्माण करणं महत्त्वाचं आहे.
भगीरथ भालकेंची तयारी कशी चालली असं वाटतंय तुम्हाला?
त्यांची दुतर्फी तयारी चालू आहे, अपक्ष बी चालू आहे आणि पक्षाकडे मिळलं तर, पण पक्षाला वगळून आजपर्यंत त्यांचा प्रोटोकॉल चालू आहे.
बर.
या सगळ्यात दुःखाची बाजू आम्हाला वाटते.
त्यांनी गेलं तर कुठल्या पक्षात जावं?
त्यांनी गेलं तर शरद पवार गटाकडे जावं, अजूनपर्यंत का गेलं नाही ही सगळ्यात मोठं दुःख आहे.
तर बर.
अजूनपर्यंत त्यांनी जायला पाहिलं तर आमच्यासारख्या माणसाला भयानक मोठा प्रश्न पडतोय. मतदान आम्ही शरद पवारला आणि काँग्रेस पक्षाला देणारी माणसं आहे, पण यांची भूमिका स्पष्ट का होत नाही ही यामुळं दुःख आम्हाला सगळ्यात मोठं आहे.
हम्म. आता ही जर अशी फाईट झाली, तुम्ही म्हणताय ती आता अभिजित पाटलांतर काय माढा फायनल केलंय,
नाही आम्हाला जरा भीतीच वाटते अभिजित पाटील पुन्हा ऐनवेळी पंढरपुरात येतील असं आम्हाला शाश्वत वाटायला लागलेलं आहे. त्यातल्या नियोजन त्यांनी इकडं आलेलं चांगलं आणि इटलपरा मिळून त्यांनी केलेलं सगळ्यात मोठं चांगलं आहे.
हे चांगलं का वाईट त्यांनी इकडं आलेलं? मग आबा इकडे आले तर भगीरथ भालकेंचं
नाही त्यांचा प्रश्न आहे, दोघांनी मिळून राहिलं तर माझ्या शेतकऱ्याला त्यांच्या भांडणात दुसऱ्याला लाभ होऊ नये आणि तशी परिस्थिती झालेली आहे.
बर, असं मत आहे. म्हणजे विठ्ठल परिवारात आहे तुम्ही, विठ्ठल परिवाराला सामान्य माणसाची भावना आहे,
हा विठ्ठल परिवार आपण हा दोघांनी तिघांनी सगळ्यांनी काय या पालत
सगळ्यांनी केलं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला. बर
आणि शहाजी बापून 2 वर्ष सोनक्या तळ्यात पाणी सोडलं नाही, ही बी आम्हाला दुःख आहे.
बर,
सोनक्या तळ्यात 2 वर्ष शहाजी बापून पाणी सोडलं नाही, सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि बाळासाहेब देशमुखाला वनवे झालेला जवळजवळ 90% सांगोलाही आम्ही सांगोला बाउंड्रीला बी काम करतो सध्या, सामाजिक काम.
ठीक ठीक ठीक.
आभार.
बाबा रामकृष्ण हरी.
हो.
गाव बावळेच आहे का तुम्ही पण?
रामकृष्ण बोवाळे. हां,
आमदार माहित आहे कोण आहे?
आमदारी काय पण परिचय काही काय आमदार मंगळवेढा.
मंगळवेढा.
हां, नाव समाधान आवताडे.
नाव नाव समाधान आवताडे, बरोबर.
हां,
कसं आहे त्यांचं काम?
चांगलं आहे.
काम चांगलं आहे. बर, आता दुसरे प्रशांत परिचारक उभारणार आहेत, भगीरथ भालके उभा राहणार आहेत.
काही ते त्यांची कामं चालते.
की तिघं जर उभा राहिली तर कोण निवडून येईल?
प्रशांत प्रशांत काय आपल्याला सांगता येते ते
तरी पण एक अंदाज असेल आता, अनुभव.
अनुभव कशाचा आता आम्हाला अनुभव.
नको तसलं कुठं काय. या. हो नमस्कार बाबा. बाबाला गडबड झाली बाजार. काय अजून त्यांचं काय मत आहे बघू. हो नमस्कार, काय चाललंय वातावरण
बाजार खरेदी करतोय.
निवडणुकीत? काय चाललंय वातावरण इकडं?
निवडणुकीचं वातावरण चांगलं वाहतंय की आता, जोरदार वाहतंय सगळं.
जोरदार वाहतंय.
हां,
आमदारांनी काही काम केलेत का इकडं?
आमदारांची कामं चालू आहेत की.
चालू आहे.
हां,
कुठलं गाव आहे तुमचं प्रॉपर?
प्रॉपर नगर जिल्हा आहे माझा.
नगर जिल्हा. मग इथं कसं काय सर्व्हिसला आहे?
इथं सर्व्हिसला आहे.
मग इथलं काय लय प्रॉपर माहित नसेल का? माहित आहे.
जास्त काय नाही माहिती, पण बऱ्यापैकी चालू आहे.
नगरला काय चाललंय
नगरला पण चालू आहे वातावरण. आता काय जवळ आलंय.
वातावरण? चालू आहे, जवळ आलंय, जवळ आलंय, घोडा मैदान जवळ आलं. हो नमस्कार, तुम्ही नगर का पंढरपूर?
नमस्कार. पंढरपूर.
बरं, काय वातावरण आहे निवडणुकीचं?
आता काय अजून काय ठरलेलं नाही अजून.
बरं, आमदार आवताडेंचं काम कसं आहे? समाधानी आहे कामावर?
हा,
आमदार आवताडेंच्या कामावर समाधानी आहे का?
नाही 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 नाही.
नाही समाधानी का हो?
काय कामच केलं नाही अजून.
आता त्यांनी MIDC आणली म्हणून बातम्या आल्या मागल्या 4 दिवसापूर्वी,
आणली पण. हा, ती कुठं अजून आणली, अजून कागदावरच आहे की.
कागदावरच आहे.
हम्म.
बरं, आता प्रशांत परिचारक आहेत, भगीरथ भालके आहेत, ते तिघ जण जर उभं राहील तर तुम्हाला सक्षम माणूस कोण वाटतोय?
हम्म. प्रशांत मालक.
प्रशांत मालक.
हम्म.
पण एवढे दिवस प्रशांत मालकांना लोकांमध्ये निवडून दिलं, आता देतील काय वेळेस?
देतील देतील 100%.
100% देतील.
देतील.
ठीक आहे. प्रशांत परिचारक आवताड्याच्या सोबत नसणार त्यावेळेस, आवताड्यांना काय त्याचा तोटा सहन करावा लागेल का?
मग 100%.
100% करावं लागेल.
हा ना.
ठीक आहे, या बघू अजून काय लोक आहेत पुढं, काय त्यांची मत आहेत एकंदरीत बघू. दादा पंढरपूर का प्रॉपर?
हो, पण प्रॉपर नाही, नांदेड.
मग गाव नांदेडचा आहे, मला पंढरपूरचा पाहिजे माणूस.
बोला की. नांदेड.
बघू अजून इकडं काय काय. नगू मावशी आहेत की? मावशी, ती सरकारने एक योजना आणली नवी, लाडकी बहीण योजना, माहित आहे का?
लाडकी बहीण योजनाच ना?
हा हा, माहित आहे.
हो, माहित.
भरले का त्याचे फॉर्म?
फॉर्म भरलाय पण पैसे आले नाहीत सर.
पैसे नाहीत आले, कसे काय आले नाहीत?
काय माहिती आता, पैसेच पडले नाहीत.
उशिरा सबमिट करा केला फॉर्म.
म्हणजे तुम्ही चौकशी केली का?
उशिरा म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये केले ते सर.
बरं, म्हणजे तुम्ही गेल्यानंतर चौकशी केलं काय कळालं का कशामुळे आलं नाही?
काय नाही, काय कळालं.
काय नाही कळालं.
हां.
बरं, तुमचे आमदार कोण आहेत माहित आहे का तुम्हाला?
आमदार
पंढरपूर मंगळवेढ्याचे.
नाही.
नाही. समाधान आवताडे यांचं नाव ऐकलंय का नाही तुम्ही?
ऐकलंय.
ऐकलंय. बरं, त्यांच्याबद्दल काय ऐकलंय तुम्ही? प्रशांत परिचारकाचं नाव ऐकलंय का?
ऐकलंय की सर.
भगीरथ भालके.
होय.
बरं, आता ही तीन लोक आमदारकीला उभं राहायची की निवडणुकीला, तुम्हाला काय वाटतंय चांगलं कोण आहे यातलं, कोण निवडून येईल?
आम्हाला काय माहित आहे सर, आता आम्ही बसून येतो करून खाणारे लोक, जी येतील ती योग्यच आहेत म्हणायचं असं.
बर बर, बरोबर, ओके.
साहेब, मला विचारा की सांगते तुम्हाला.
म्हणून तर आलो इकडे पटाक दिवशी उठून.
हा बोला.
काय नाव तुमचं?
माझं नाव मानंद आळसंदे.
कधीपासून बसता इथं?
5 वर्ष झालं बाजारात बसते, बसाय जागा नाही.
गर्दी आहे सगळी.
आमदार असो कोणी असो, पण गोरगरिबाचं जाण आहे का त्यांना? फक्त मतदानासाठी तुम्ही येता, बोलता, करता, जाता.
बरोबर.
पण पंढरपुरात ह्या मंडईत बायकांना बसायला ठिकाणाला जागा नाहीये.
पाऊस पडला की सगळा चिखल, उन्हाळ्यात धूळ.
चिखल, पाणी पाणी, मोटरसायकलवाले येतात की अंगावर पाणी जातंय उडून. मग आम्ही काय करायचं त्याला?
इथं काय करायला पाहिजे सरकारनं असं वाटतं तुम्हाला?
कट्टे बांधून द्यायला पाहिजे, भाजी मंडई तयार केली पाहिजे.
कट्टे बांधायला पाहिजे, बरोबर.
हा,
ही प्रश्न तुम्ही घेऊन गेलता का कोणाकडे, आमदारकडे बिमदाराकडे?
आम्हाला आतापर्यंत असे न्यूजवाले आलेच नाहीत विचारायला. मग काय प्रश्न घेऊन जायचा?
कोण आले नाहीत?
कोणच आले नाही, तुम्हीच आलात पहिल्यांदा.
बर,
हा बोला,
आता कसं राजकर्त्यांना तुमच्याकडे लक्ष नाही म्हणल्यावर कसंही लोकांना कसं मतदान करायचं?
बघा आता तुम्हीच मतदानापुरतं तेवढंच येतात आणि जातात.
बर, आता मतदान आलं की सांगा त्यांना पहिल्यांदा ही आमचं कट्ट बांधून द्या.
हा बंद सांगणारच आहे की आल्यावर.
हा
हा
अहो, मतदान घेते ते नंतर नका बसते.
मग 500 रुपये देते ती, आपलं झालं संपला विषय. भरणाऱ्याची घरं भरते ती, गोरगरीब जाते आपल्या इकडे निघून.
ते लाडकी बहिणीचं आलं का पैसे?
मला पहिलाच लाभ आहे म्हणून मी दुसरा लाभ घेतलेला नाही.
पहिला लावाय तुम्हाला,
मला संजय गांधी निराधारची पेन्शन आहे 1500 रुपये.
तुम्ही दुसरा घेतला नाही.
नाही.
बर, ठीक आहे. काय म्हणता ताई,
काय नाही.
काय अडचण आहे तुम्हाला इथं?
काय नाही, लाडकी बहिणीची योजना पैसे भरले, फॉर्म भरले पण पैसे आले नाही.
आले नाहीत?
नाही.
कधी भरला फॉर्म?
भरून आता एक महिना होत आला.
एक महिना होत आला. तुमच्या इतर संपर्कातल्या महिलांना आले का पैसे?
आले की भरपूर जणाला आले.
तुम्हाला कसे काय नाही आले? फॉर्म भरताना चुकलाय वगैरे का?
कुणाला माहित नाही, बरोबर भरला.
बरं, सरकारने ही जी योजना काढली ती कशी वाटते तुम्हाला, चांगली का वाईट?
काढले तिने, ती सगळेजण महिला करायला लागले म्हणून आम्ही बी केलो.
बर बर, ठीक.
हम्म.
आमदार माहित आहे का इथले कोण आहे?
कोण कुणाला माहिती नाही आम्हाला.
कोण काय माहित नाही. बर, ठीक आहे. इथं आहे. ओ नमस्कार.
यांना सगळं माहित. काय नाव?
बागवान.
बर, आमदार कोण आहेत माहित आहे?
ना.
आमदार
इथं होय परिचारक.
परिचारक आमदार ते मंगळवेढ्याचे समाधान आवताडे.
ते समाधान आवताडेच आहे की.
हा, आता परिचारक पण उभा राहणार आहेत, भगीरथ भालके उभा राहणार आहेत,
हा, सगळेजण राहणार उभा. अभिजित पाटील बी उभा राहणार आहे.
अमित पाटील तिकडे माढ्याकडे गेले.
पण राहणारच आहे सगळेजण आता.
तुम्हाला कोण बरं वाटतंय?
आता आम्हाला कोणाचं नाव सांगायला, सगळेच बरे आता.
कुठला पक्ष बरं वाटतो तुम्हाला?
आता जी पार्टी चांगली करेल ते मागं आम्ही.
हा, जे चांगलं करेल ती. हो, इकडे बाबा, नाव सांगा, नाव तुमचं नाव सांगा की.
आपलं नाही आपलं.
बाबा नमस्कार, काय चाललंय राजकारणात इकडं?
नमस्कार. राजकारणाचं काय चालूच राहतंय राजकारण.
आमदारांचं कसं काम आहे इथल्या?
आमदारांचं काय गाठच पडली नाही आमदारांची पंढरपुरात.
गाठ पडली नाही? समाधान आवताडे चक्र असते इकडं, तुमची कशी गाठ पडली?
काय गाठच नाही त्यांची तर.
बर, तुमचं गाव कुठलं?
कुठलं जाई चिंचोलीच आहे.
पंढरपूरचं आहे? चिंचोलीच आहे. मतदारसंघ पंढरपूर मंगळवेढ्याच येतोय तुम्हाला?
मंगळवेढ्यात नाही येत आम्ही चिंचोली बस पलीकडे आहे.
मग
माढ्यात आहे.
मतदारसंघ माढा येतोय काय? मग माढ्यात कसं काय, बबन दादा तरी येतात का नाहीत?
माढा माढा. हा,
बबन दादाच कसं काम आहे?
बबनदादाचं काम आहे की.
हाय, चांगलं आहे. यावेळेस कोण, अभिजित पाटील का बबन दादा?
बबनदादांचं काम आहे.
बबन दादा आहे. ठीक. तर इथं थांबतोय आपण. पंढरपूर शहरातील मंडईमधला हा भाग आहे. खरं तर मंडईमध्ये आपण अनेक भाग करणार आहे, कारण इथं वेगवेगळी माणसं येत असतात, वेगवेगळ्या मतदारसंघातील लोक येत असतात आणि प्रामुख्यानं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पंढरपूरकरांचा नक्की काय कौल आहे हा व्हिडिओमधून आपल्याला लक्षात येईल. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, बी मराठी न्यूज, पंढरपूर.